लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम आता जमा केली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी मोठं पाऊल उचलण्यामध्ये आलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय जाहीर केला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. हप्ता मिळण्यास आता कसलाच उशीर या ठिकाणी होणार नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी राज्य सरकारने आता या ठिकाणी पूर्ण तयारी केली असून कोणत्याही क्षणी आता पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज येणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला, आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. थेट तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता रक्षाबंधन असल्यामुळे जुलै महिन्याचा हप्ता दिल्यानंतर लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी वाटप करण्यासाठी राज्य सरकार आता तयारी करत आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा वाटप केला जाणार आहे, कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे, सर्व काही अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींना कसलेच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी रक्षाबंधन सण असल्यामुळे आता लवकरच रक्षाबंधनचा देखील सण आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पैशांचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला की लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होणार असल्यामुळे आता जास्त रक्कम ही थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी अजून एक मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त लाडकी बहीण योजनेचाच हप्ता नाही, तर आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलेले आहेत. आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक दिलासा देणारा निर्णय म्हणजे आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी बंद झाली असून आता पैसे वाटपाची पूर्ण तयारी झाली असून आता या ठिकाणी सरकारने याद्या देखील जाहीर केल्या आहेत. आता या यादीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला 15 जिल्ह्यांची यादी पाहायला मिळत आहे. जर या 15 जिल्ह्यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचं जर नाव असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. तर आता सर्वात आधी कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे ते आपण आता पाहूया. तर आता यामध्ये पहिला जिल्हा जर पाहायला गेलं तर आता पहिला जिल्हा सरकारतर्फे जाहीर करण्यामध्ये आला आहे. यामध्ये आता पहिला जिल्हा आपल्याला नाशिक पाहायला मिळत आहे. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात आधी नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा आता जमा केला जाणार असल्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. साधारणतः 100 कोटी रुपयांचा निधी आता नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः अजित पवार आहेत, म्हणजेच की अर्थमंत्री अजित पवार स्वतः बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे आता बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये अशा पद्धतीने जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला की लगेच या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता वाटप केला जाणार आहे. याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर आता रक्षाबंधनचा सण देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या सणानिमित्त आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम ही जमा होणार आहे, कारण की लाडक्या बहिणींचे भाऊ या ठिकाणी आपल्याला स्वतः मुख्यमंत्री असल्यामुळे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी तिसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर पुणे असेल. लक्षपूर्वक ऐकत चला. आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर आता राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला.
तर आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती म्हणजेच की पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. आता अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाकाठी 3 हप्ते देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता 830 रुपये, याप्रमाणे वर्षाचे 3 हप्ते म्हणजेच की साधारणतः 2490 रुपये अशी थेट रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जात असते. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा? तर आता लक्षपूर्वक ऐकत चला, सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींना 830 रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला आता अर्ज करायचा आहे. तर हा अर्ज कुठे करायचा? तर तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा CSC centre असेल किंवा या ठिकाणी तुम्ही तहसीलमध्ये देखील जाऊन या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता. तुम्ही जर तहसीलमध्ये गेलात आणि यामध्ये तुम्ही जर या ठिकाणी चौकशी केली तर तुम्हाला कोणते कागदपत्रे लागणार, काय काय करायचं आहे ते सर्व तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यामध्ये येईल. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही माहिती घेण्यासाठी तहसीलमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता. तुम्हाला या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे, म्हणजेच की तुम्ही लाडके बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये देखील 830 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठी तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर आता अजून महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहेत, लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी बंद झाली असल्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी बंद झाली असून पैसे वाटपाची तयारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक बघत चला.
तर आता त्यानंतरचे जिल्हे जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता अमरावती जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. अमरावती देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी नागपूर जिल्हा असेल, लक्षपूर्वक ऐकत चला. नागपूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी या ठिकाणी रक्कम ही जमा केली जाणार आहे. मात्र आता त्यामध्ये राज्य सरकारची अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे. जर आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये हे तुम्ही काम पूर्ण करू शकता. जर हे काम केलं नाही तर तुम्ही आता हप्त्यापासून देखील या ठिकाणी वंचित राहू शकता. तर आता कोणतं काम करायचं आहे ते आता लक्षपूर्वक बघा. तर आता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आता कोणतं महत्त्वाचं काम करायचं आहे लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो फक्त आता आधार कार्ड लिंक असल्याचं बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे तुम्हाला ते एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. ते म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर ते तात्काळ लिंक करून घ्या, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर हा जो जुलै महिन्याचा 13वा हप्ता आहे तो 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे तुम्हाला हप्ता मिळण्यासाठी ठिकाणी कसलाच उशीर होणार नाही. तुम्हाला हप्ता मिळण्यासाठी या ठिकाणी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा या ठिकाणी आता जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारने डायरेक्ट आता दोन्ही यादी या ठिकाणी आता पूर्णपणे जाहीर केल्या आहेत. यामध्ये आता 12 जिल्ह्यांची नावे म्हणजेच की आपण या ठिकाणी काही जिल्ह्यांची नावे आपण पाहिलेलीच आहे. यामध्ये आता सुरुवातीला 15 जिल्हे म्हणजेच की आपण पाहिल्याप्रमाणे सुरुवातीला 15 जिल्हे असतील, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी 6 बँकांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता कोणत्या 6 बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता जमा केला जाणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता लक्षपूर्वक ऐकत चला. सर्वात आधी या ठिकाणी 6 बँकेमध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. आता यामध्ये SBI bank असेल, जर तुमचं SBI बँकेमध्ये अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी HDFC bank असेल, या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा होणार आहे. त्यानंतर ICICI असेल, त्यानंतर या ठिकाणी आता बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी IDBI bank असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर SBI आणि HDFC या मोठ्या म्हणजेच की यासारख्या मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे आणि सहकारी किंवा ग्रामीण बँक किंवा पोस्ट बँकेमध्ये हप्ता मिळण्यास या ठिकाणी 1 ते 2 दिवस या ठिकाणी उशीर होऊ शकतो. अशा प्रकारे आता हप्त्याचे या ठिकाणी वाटप केले जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता नेमका हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता इथे पाहू शकता, सरकारने जाहीर केला आहे. आता जुलै महिन्याचा हप्ता हा लवकर देण्याचं कारण म्हणजे आता रक्षाबंधनचा सण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता राज्य सरकारला जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जाहीर करावाच लागणार आहे. त्याचबरोबर ऑगस्ट महिन्याचा देखील हप्ता आता लवकर मिळणार असल्याची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरतीही जास्त रक्कम आता जमा केली जाणार आहे. आता रक्षाबंधन असल्यामुळे जुलै महिन्याचा हप्ता हा या ठिकाणी लवकर देण्यामध्ये येणार आहे आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर आता सर्वात अगोदर नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक बघत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता समोर आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याचा 13वा हप्ता येत्या 3 ते 4 दिवसामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच की 31 जुलैपर्यंत जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होईल अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. मात्र जर काही कारणास्तव किंवा कदाचित 31 जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला नाही तर मग या ठिकाणी 5 ऑगस्ट ही तारीख समोर आली आहे. कारण की 9 ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधन असल्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच आता लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि यापूर्वी म्हणजेच की 9 ऑगस्ट रक्षाबंधनापूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्यानुसार आता समोर आलेल्या माहितीनुसार 31 जुलैला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होईल अशा प्रकारची माहिती आहे. मात्र जर काही कारणास्तव 31 जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झालाच नाही तर मग या ठिकाणी 5 ऑगस्ट या दरम्यान लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता जमा होईल अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे जुलै महिन्याचा 13वा हप्ता आणि या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे मिळून 3000 रुपये देण्याची देखील दाट शक्यता पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे रक्षाबंधनाच्या पूर्वी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता लक्षपूर्वक बघा, सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता या ठिकाणी 31 जुलै म्हणजेच की जुलै महिन्याच्या अखेरीस जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. मात्र जर काही कारणास्तव 31 जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झालाच नाही तर मग या ठिकाणी 5 ऑगस्ट रोजी फिक्स लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. कारण की 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असा सण असल्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना सरकार मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये असल्यामुळे मग नंतर 5 ऑगस्ट रोजी 100% लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाईल. आणि त्यातच अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा एकत्र देण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. याचं मुख्य कारण म्हणजेच की 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे राज्य सरकार लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठं गिफ्ट देऊ शकते. तर अशा प्रकारची आजची महत्त्वाची अपडेट होते. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.